मित्रांनो, आजच्या स्टॉक मध्ये तुम्हाला सहा सहा अल्टो, चार चार वॅगनर, तीन तीन झेन एस्टिलो, पाच पाच पोलो असा भरपूर असा स्टॉक तुम्हाला घेऊन आलेलो आहे. ऑदर गाड्या तर भरपूर मिळणार तुम्हाला मित्रांनो.
आणि सर्वात टॉप एंड मॉडेलमध्ये गाडी, नेक्सा ब्ल्यू कलरला. गाडीची प्राइस आपण चार लाख ऐंशी हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल नक्कीच करू. आकाश भाऊ, आपण डिझेल ब्रिझा आणली आहे, रेड ब्युटी गाडी. आज मार्केट तोड रेटला गाडी देणार. दोन हजार सतराची Z D I top end model गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनर मध्ये अठ्याहत्तर हजार किलोमीटर चालली आहे, डिझेल गाडी.
पब्लिक खुश झाली पाहिजे.
शंभर टक्के खुश होणार.
तीस हजार चाललेली मित्रांनो, विथ सर्व्हिस रेकॉर्ड, जेन्युन गाडी मित्रांनो. लवकरात लवकर या. ती सीएनजी गाडी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी सेव्हन सीटर मध्ये येणार त्यात.
सगळे फीचर्स येणार आकाश भाऊ. आणि गाडीची प्राइस आपण फक्त स्विफ्ट पेक्षा कमी रेटमध्ये गाडी देणार. त्याची प्राइस फक्त तीन लाख आणि नव्वद हजार रुपये कोट करतोय, त्यातही निगोशिएबल करू.
क्या बात आहे. लास्ट पर्यंत बघत राहा मित्रांनो. मित्रांनो, धमाकेदार व्हिडिओ मध्ये तुमचं स्वागत आहे. सुंदर असा स्टॉक तुम्हाला घेऊन आलेलो आहे. नेहमी मित्रांनो तुमचे कष्टाचे पैसे असतात आणि कुठं चार पैसे वाया न जावा म्हणून असा सुंदर असा स्टॉक तुमच्यासाठी नवीन नवीन प्रयत्न असतो मित्रांनो. तसंच आज आलोय ओम साई मोटर्स वरती मित्रांनो आणि सुंदर अशा गाड्या पार एक लाखापासून तर दहा बारा लाख रुपयापर्यंतचा सगळा स्टॉक तुम्हाला बघायला मिळणार आहे. ह्युंदाई, किया, मारुती, अदर सगळे ब्रँड तुम्हाला आज इथं बघायला मिळणार आहे. आणि आलोय आबेद सरांकडे. सर नमस्कार, कशी तब्येत पाणी?
नमस्कार सर, व्यवस्थित.
आज आमच्या व्ह्युअर्ससाठी, फॅमिलीसाठी सुंदर असा स्टॉक भेटलाच पाहिजे आणि प्राइस पण योग्य पाहिजे
नक्की देणार, योग्य किमतीत गाड्या देणार आणि सगळं मिळणार.
आणि सुंदर असा स्टॉक मिळणार. तर जास्त वेळ न घेता चालायचं.
हो
चला मित्रांनो, तुमच्यासाठी एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, तर जवळपास सहा सहा अल्टो आज घेऊन आलेलो आहे. पॉकेट फ्रेंडली गाडी जी म्हणून आपण जाणले जाते अल्टो मित्रांनो. काय राहिलं गाडीची डिटेल?
आकाश भाऊ, आपल्याकडं स्टॉकमध्ये सहा अल्टो अवेलेबल आहेत. त्यातली पहिली गाडी दोन हजार नऊची फर्स्ट ओनर गाडी, एकोणतीस पर्यंत पेपर व्हॅलिड आहेत गाडीचे. गाडीची प्राइस एक लाख वीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही निगोशिएबल करू.
क्या बात आहे, त्यातही मान सन्मान मित्रांनो. अजून स्टॉक तुम्हाला बघायचा आहे, चला मित्रांनो. ज्यांना वॅगनर पाहिजे आणि वॅगनर मधून थोडंसं डिफरंट काहीतरी मारुतीचं प्रोडक्ट पाहिजे तर झेन एस्टिलो, सुंदर अशी बिल्ड क्वालिटी मित्रांनो या गाडीची सुद्धा, ते पण एम एच बारा पासिंग मध्ये तुम्हाला आज जवळपास तीन ते चार झेन एस्टिलो बघायला मिळतील. या ब्लॅक वालीचं काय राहणार?
ब्लॅक आहे गाडी आपल्याकडे दोन हजार सातची अवेलेबल आहे, दोन हजार सत्तावीस पर्यंत पेपर व्हॅलिड, सेकंड ओनरमध्ये पासष्ट हजार किलोमीटर प्युअर पेट्रोल गाडी. गाडीची प्राइस फक्त पंच्याण्णव हजार रुपये कोट करतोय, त्यातही निगोशिएबल करू.
क्या बात आहे मित्रांनो, पंच्याण्णव हजार रुपये द्या आणि ब्लॅक ब्युटी घेऊन जा मित्रांनो.
आपल्या स्टॉकची दुसरी झेन एस्टिलो आकाश भाऊ, दोन हजार अकराची फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, प्युअर पेट्रोल, के सिरीजमध्ये वॅगनरच्या इंजिनवाली गाडी आहे. गाडीची प्राइस फक्त एक लाख पंचेचाळीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही निगोशिएबल करू.
आकाश भाऊ, आपल्याकडे डस्टरमध्ये तीन तीन ऑप्शन आहेत. गाडी दोन हजार चौदाची फर्स्ट ओनरमध्ये R X Z top end model गाडी आहे. गाडी डिझेल आहे. गाडी एक लाखाच्या आसपास चालली आहे आणि गाडीची प्राइस फक्त आपण तीन लाख आणि नव्वद हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू.
क्या बात आहे, क्या बात आहे मित्रांनो. तीन लाख नव्वद हजार रुपयात तुम्हाला मोठी गाडी भेटते, ते पण डिझेलमध्ये मित्रांनो. लवकरात लवकर व्हिजिट करा मित्रांनो. मित्रांनो, ज्यांना एक परफॉर्मन्स पाहिजे, एक लक्झरी फील पाहिजे, यंगस्टरला नेहमी ही गाडी आवडते मित्रांनो. आणि त्यातल्या त्यात red colour, eye catchy colour Polo मित्रांनो. ही जी टी आहे का हायलाईन आहे?
ही हायलाईन आहे, टॉप एंड मॉडेलमध्ये पेट्रोल गाडी. गाडी दोन हजार चौदाची आहे, टॉप एंड मॉडेलमध्ये. गाडी फक्त तीस हजार किलोमीटर चालली आहे, एम एच झिरो थ्रीमध्ये.
Service record,
service record आहे गाडीचा पूर्ण अवेलेबल आहे. गाडीची किलोमीटर ओरिजिनल आहेत. गाडीची प्राइस तीन लाख आणि चाळीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू.
क्या बात आहे. तीस हजार चाललेली मित्रांनो, विथ सर्व्हिस रेकॉर्ड, जेन्युन गाडी मित्रांनो. लवकरात लवकर या आणि घेऊन जा मित्रांनो.
दोन हजार सतराची होंडा अमेज आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये पेट्रोल गाडी. दोन हजार सतराच्या न्यू लुकमध्ये ही गाडी अवेलेबल आहे. हिचं इंटेरियर वगैरे पूर्ण न्यू लुकचं आहे आणि गाडीची प्राइस फक्त तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू. तर दहाची सी एन जी वॅगनार आहे. गाडीचे पेपर दोन हजार तीसपर्यंत व्हॅलिड आहे. गाडीची प्राइस फक्त एक लाख पंचावन्न हजार रुपये कोट करतो. हजार पंधराची प्युअर पेट्रोलमध्ये व्ही एक्स I Swift. गाडीची प्राइस फक्त तीन लाख नव्वद हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू. हजार पंधराची company fitted C N G Celerio आहे. गाडीची प्राइस तीन लाख पंचवीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू. फर्स्ट ओनर गाडी.
मित्रांनो, तुम्हाला एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर पाच पाच पोलो आज बघायला मिळतील तुम्हाला ओम साई मोटर्स वरती. आबेद सर, ह्या गाडीची काय किंमत राहणार?
पाच पोलोचे ऑप्शन आहेत सर आपल्याकडे. त्यातली ही गाडी दोन हजार अकराची आहे, प्युअर पेट्रोलमध्ये कम्फर्ट लाईन. गाडीची प्राइस दोन लाख पंचवीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू.
सिंगल ओनर,
सिंगल ओनरमध्ये. दोन हजार अकराची I twenty आहे गाडी, आस्टा टॉप एंड मॉडेलमध्ये पेट्रोल गाडी, फर्स्ट ओनर आहे. गाडीची प्राइस दोन लाख पन्नास हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू. दोन हजार बावीसची company fitted C N G Celerio आहे. गाडीची प्राइस पाच लाख दहा हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू.
न्यू लुक मध्ये, company fitted C N G,
न्यू लुकमध्ये Celerio, company fitted C N जीमध्ये फर्स्ट ओनर गाडी. दोन हजार पंधराची I twenty Asta top end मॉडेलमध्ये गाडी एकोणऐंशी हजार किलोमीटर चालली आहे, प्युअर पेट्रोलमध्ये. सर्वात टॉप एंड मॉडेल गाडी आहे. गाडीची प्राइस फक्त चार लाख आणि नव्वद हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू. दोन हजार चौदाची अल्टो आहे प्युअर पेट्रोलमध्ये. गाडीची प्राइस दोन लाख चाळीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू.
ओनर,
ओनर फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे.
क्या बात आहे. आणि हे
दोन हजार पंधराची company fitted C N G Nano आहे. गाडीची प्राइस फक्त एक लाख पंचेचाळीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू.
करू,
दोन हजार पंधराची इऑन आहे, पन्नास हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे फक्त, विथ कंपनी हिस्ट्री रेकॉर्ड आहे गाडीचा.
क्या बात आहे, फक्त पन्नास.
फक्त पन्नास हजार किलोमीटर चाललेली गाडी. गाडीची प्राइस आपण दोन लाख आणि पंचेचाळीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू. दोन हजार सतराची ग्रँड I ten आहे स्पोर्ट मॉडेल. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीची प्राइस चार लाख रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू.
क्या बात है.
झेन एस्टिलो व्ही एक्स आहे. गाडी दोन हजार नऊ मॉडेल आहे. गाडीचे पेपर दोन हजार एकोणतीस पर्यंत व्हॅलिड आहेत. गाडीची प्राइस एक लाख पस्तीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू. के सिरीजमध्ये वॅगनरचं इंजिन आहे या गाडीला.
क्या बात है,
दोन हजार बावीसची वॅगनार आहे. पंचावन्न हजार किलोमीटर जेन्युन चाललेली, with company history record, company fitted C N जीमध्ये, first owner, V X I optional गाडी. गाडीची प्राइस पाच लाख आणि पंचवीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू. ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन वॅगनार आहे, कंपनी फिटेड सी एन जीमध्ये. गाडी दोन हजार अकराची फर्स्ट ओनरमध्ये ब्याण्णव हजार किलोमीटर जेन्युन चालली आहे, विथ रेकॉर्ड आहे सगळा आकाश भाऊ. गाडी फर्स्ट ओनरमध्ये company fitted C N G, दोन हजार अकराची वॅगनार, प्राइस दोन लाख चाळीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू.
क्या बात है, क्या बात है. मित्रांनो, हॉट डील आहे ही सुद्धा आणि सुंदर अशी गाडी with company fitted C N G सोबत,
यूजमध्ये नॅनो पाहिजे, आपल्याकडे तीन तीन नॅनो अवेलेबल आहेत. गाडी दोन हजार पंधराची सेकंड ओनर आहे. गाडीची प्राइस एक लाख आणि तीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू. गाडी फक्त पंचवीस हजार किलोमीटर चालली, with Service record.
with service record. क्या बात आहे मित्रांनो, सुंदर अशी गाडी, सुंदर असा कलर घेऊन जा मित्र.
दोन हजार आठची होंडा सिटी आहे. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत paper clear, Z X model गाडी आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये एम एच झिरो नाईनमध्ये गाडी आहे, प्युअर पेट्रोल. गाडीची प्राइस एक लाख पासष्ट हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू. दोन हजार सोळाची अल्फा मॉडेल गाडी, सर्वात टॉप एंड मॉडेलमध्ये बलेनो, प्युअर पेट्रोल आहे. गाडी एम एच पंधरामध्ये फर्स्ट ओनर गाडी आहे. सेवन्टी सिक्स थाउजंड गाडी जेन्युन चालली आहे, विथ रेकॉर्ड आहे, सगळं अवेलेबल आहे आणि सर्वात टॉप एंड मॉडेलमध्ये गाडी नेक्सा ब्ल्यू कलरला. गाडीची प्राइस आपण चार लाख ऐंशी हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल नक्कीच करू.
क्या बात आहे मित्रांनो, एकदम सुंदर अशी डील आहे. नेक्सा ब्लू कलर तुम्हाला इथं मिळतोय आणि लवकरात लवकर कॉल करा ह्या गाडीसाठी सुद्धा.
दोन हजार पंधराची निसान मायक्रा आहे. गाडी ऑटोमॅटिकमध्ये चव्वेचाळीस हजार किलोमीटर जेन्युन चालली आहे, विथ रेकॉर्ड आहे, सगळं अवेलेबल आहे. गाडी सिटी यूजसाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे आणि ऑटोमॅटिकमध्ये पंधराची मायक्रा. गाडीची प्राइस आपण तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू. आजच्या स्टॉकमधले अजून दोन डस्टर आहेत आपल्याकडे. ही दोन हजार पंधराची सेकंड ओनरमध्ये एटी फाय गाडी आहे. गाडीची डिझेल आहे. गाडी सत पंच्याहत्तर हजार किलोमीटर जेन्युन चालली आहे, विथ रेकॉर्ड अवेलेबल आहे सगळ्या कंपनीमध्ये. गाडीची प्राइस आपण चार लाख वीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल नक्कीच करू. ही गाडी दोन हजार चौदाची फर्स्ट ओनर आहे. गाडी वन टेनमध्ये आर एक्स एल मॉडेल आहे. गाडी बहात्तर हजार किलोमीटर जेन्युन चालली आकाश भाऊ. गाडी फर्स्ट ओनरमध्ये गाडीची प्राइस आपण चार लाख आणि दहा हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल नक्कीच करू.
क्या बात है,
दोन हजार तेराची प्रीमियम सिडन आहे. गाडी S X four Z X I top end मॉडेलमध्ये गाडी आहे. गाडी दोन हजार तेराची फर्स्ट ओनर आहे. गाडीची किलोमीटर पंच्याण्णव हजार झाले, with genuine company history record सगळं अवेलेबल आहे. गाडीची प्राइस आपण दोन लाख आणि पंचेचाळीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही नक्की नेगोशिएबल करू.
क्या बात आहे मित्रांनो, ज्यांना एक सिडान गाडी चालवायची, कमी बजेट आहे, सुंदर अशी गाडी घेऊन जा. मित्रांनो, ज्यांना एक वर्ना पाहिजे, एक सुंदर अशी वर्ना व्हाईट कलर मध्ये, वर्नाचं स्वप्न कमी पैशात झालं पाहिजे.
कमी पैशात पूर्ण होणार वेर्नाचं स्वप्न.
दोन हजार तेराची वेर्ना आहे, एस एक्स डिझेल गाडी आहे. गाडी किलोमीटर एक लाख छत्तीस हजार जेन्युन चालली आहे, विथ रेकॉर्ड सगळं अवेलेबल आहे शोरूममध्ये. कंपनी मेंटेन गाडी आहे. गाडीची प्राइस आज आपण आकाश भाऊ फक्त चार लाख तीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू.
त्यातही मान सन्मान. मित्रांनो, गाडी एवढी सुंदर आहे ना, बंपर टू बंपर अनटच गाडी जी म्हणतो आपण, एक्झॅक्टली तीच गाडी तुम्हाला आज इथं बघायला मिळणार मित्रांनो. फॅमिली कार वॅगनार, सुंदर अशी गाडी व्हाईट कलर मध्ये. काय राहणार डिटेल?
व्हाईट कलरमध्ये वॅगनार आहे, दोन हजार पंधराची company fitted C N G गाडी. गाडी सेकंड ओनरमध्ये आहे. गाडी किलोमीटर ब्याण्णव हजार चालली आहे, विथ रेकॉर्ड आहे. गाडीची प्राइस आपण फक्त तीन लाख आणि तीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू.
कंपनी फिटेड सीएनजी सोबत.
कंपनी फिटेड सीएनजी सोबत. गाडीला मॅगव्हील, टायर, सीट कव्हर सगळे न्यू ब्रँड आहेत.
क्या बात है, क्या बात आहे मित्रांनो, सुंदर अशी deal, company fitted C N G, खिशाला परवडणारी गाडी, लवकरात लवकर घेऊन जा.
दोन हजार दहाची सी एन जी अल्टो आहे. गाडी तीस पर्यंत पे दोन हजार तीस पर्यंत पेपर व्हॅलिड आहेत. गाडीची प्राइस आपण एक लाख पासष्ट हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू. दोन हजार आठची वॅगनार आहे, व्ही एक्स आहे. गाडी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पेपर व्हॅलिड आहेत. गाडीची प्राइस फक्त एक लाख वीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही निगोशिएबल करू.
मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपयात वॅगनर घेऊन जा मित्रांनो. आबेद सर, आम्हाला आहे ना गाडी शिकायची आहे आणि हात एक चांगला वाचला पाहिजे ड्रायव्हिंग करण्यासाठी. लेडीज असतील म्हणा किंवा पोर असतील, गाडी शिकण्यासाठी पाहिजे, पण बजेट बी कमी आहे.
शंभर टक्के सर, कमी बजेटला देणार आणि सर्वात चांगली गाडी देणार. आकाश भाऊ, दोन हजार चारची अल्टो आहे. गाडीचे पेपर दोन हजार एकोणतीस पर्यंत व्हॅलिड आहे. तुम्ही अख्ख्या भारतात दोन हजार एकोणतीस पर्यंत कुठेही घेऊन जाऊ शकता, आरामात फिरू पण शकता.
क्या बात,
आणि गाडीचे टायर न्यू ब्रँड आहेत. गाडी दोन power window, A C, power steering, full सगळे फीचर्स वर्किंग आहेत गाडीचे. गाडीची प्राइस आपण फायनल ऐंशी हजार रुपये कोट करतोय.
क्या बात है,
एकदम फायनल ऐंशी हजार रुपयात देऊन टाकू आकाश भाऊ. दोन हजार एकोणतीसला जर तुम्ही ही गाडी भंगारात जरी विकली तरी पस्तीस हजार रुपये येतील.
क्या बात है, क्या बात आहे, क्या बात आहे. मित्रांनो, हॉट डील आहे, म्हणजे प्रॉफिटवाली डील आहे. दोन तीन वर्ष वापरल्यावर बी तुम्हाला नियरबाय जवळपास त्याचे पैसे येतील.
नक्की नक्की.
सुंदर अशी गाडी मित्रांनो.
महिंद्रा सेवन सीटरमध्ये महिंद्राची गाडी आहे. गाडी T U V three hundred आहे. गाडी किलोमीटर फक्त पंच्याहत्तर हजार झाले आकाश भाऊ, विथ जेन्युन कंपनी रेकॉर्ड आहे. गाडी दोन हजार सोळाचं फर्स्ट ओनर फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीची प्राइस आपण फक्त साडेपाच लाख रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू. आजच्या स्टॉकची तिसरी नॅनो आहे आकाश भाऊ आपली. दोन हजार सोळाची ऑटोमॅटिक सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पन्नास हजार किलोमीटर जेन्युन चालली आहे. ऑटोमॅटिक ट्विस्ट, सर्वात टॉप एंड मॉडेल गाडी आहे. गाडीची प्राइस फक्त एक लाख पंचावन्न हजार रुपये कोट करतोय, त्यातही नेगोशिएबल करू.
क्या बात आहे मित्रांनो, ब्रिजासाठी तुम्ही लय मागणी करता ना, ब्रिजा ब्रिजा ब्रिजा, ते पण सुंदर अशी गाडी रेड कलर मध्ये मित्रांनो, डिझेल ब्रिजा आज आणलेली आहे. काय राहणार हिचं?
आकाश भाऊ, आपण डिझेल ब्रिजा आणली आहे आणि रेड ब्युटी गाडी आज मार्केट तोड रेटला गाडी देणार. दोन हजार सतराची Z D I top end model गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये अठ्ठ्याहत्तर हजार किलोमीटर चालली आहे, डिझेल गाडी.
पब्लिक खुश झाली पाहिजे.
शंभर टक्के खुश होणार. गाडी न्यू ब्रँड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे टायर न्यू ब्रँड आहेत, इंटेरियर वगैरे एकदम न्यू ब्रँड कंडिशनमध्ये गाडी. गाडीची प्राइस लोकांच्या अपेक्षा आहेत आठ आठ लाख रुपये आकाश भाऊ, आपण आज ही गाडी सहा लाख नव्वद हजार रुपयात देणार, ते पण झेड डी आणि त्यातही नेगोशिएबल करू.
ते पण झेड डी आहे. क्या बात आहे मित्रांनो, धमाकेदार ऑफर, हॉट डील मित्रांनो हिला आपण म्हणू शकतो. लवकरात लवकर या, गाडी बघा आणि गाडी घेऊन जा मित्रांनो. मित्रांनो, ज्यांना एस यू व्ही गाडी पाहिजे, कमी बजेट आहे, बिल्ड क्वालिटी पाहिजे, एक परफॉर्मन्स पाहिजे, मोठं इंजन पाहिजे मित्रांनो आणि विथ ॲव्हरेज पण पाहिजे, तर सुंदर अशी गाडी इको स्पोर्ट राहणार मित्रांनो. आज काय राहील दादा एक
आकाश भाऊ, फोर्डची इकोस्पोर्ट डिझेलमध्ये गाडी आहे. गाडी सर्वात top end model, titanium, second ओनरमध्ये गाडी आहे आणि स्विफ्ट वगैरे बघताय त्यांच्यासाठी ही गाडी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. बिल्ड क्वालिटी, गाडीचा परफॉर्मन्स वगैरे एकदम बेस्ट आहे गाडी आणि सर्वात top end model, keyless entry, push button start वगैरे सगळे फीचर्स आहेत गाडीमध्ये, सगळे फीचर्स येणार आकाश भाऊ.
स्टेअरिंग कंट्रोल वगैरे सगळं येणार त्यात.
आणि गाडीची प्राइस आपण फक्त स्विफ्टपेक्षा कमी रेटमध्ये गाडी देणार. गाडीची प्राइस फक्त तीन लाख आणि नव्वद हजार रुपये कोट करतोय, त्यातही निगोशिएबल करू
क्या बात आहे, क्या बात आहे मित्रांनो, तीन लाख नव्वद हजार रुपयात गाडी घेऊन जा. एवढी सुंदर डील आहे ना मित्रांनो. जवळपास ही सुद्धा गाडी ब्रिझा क्रेटाच्या जवळपास साईजला ही गाडी सुद्धा आहे मित्रांनो.
शंभर टक्के. तर तेराची ग्रँड I ten आकाश भाऊ, sports optional, keyless entry, push button start वगैरे सगळे फीचर्स आहेत गाडीमध्ये आणि गाडीची प्राइस आपण फक्त तीन लाख चाळीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही निगोशिएबल करू. स्टॉकमधली आपली पाचवी अल्टो आहे, company fitted C N G Alto आहे. दोन हजार सोळाची सेकंड ओनरमध्ये अल्टो के टेन आहे, कंपनी फिटेड सी एन जी गाडी आहे.
क्या बात आहे
गाडीची प्राइस आपण दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही निगोशिएबल करू.
मित्रांनो, लवकरात लवकर पेट्रोल प्लस सीएनजी गाडी मित्रांनो व्हिजिट करा आणि गाडी घेऊन जा.
आकाश भाऊ, दोन हजार बाराची इऑन आहे गाडी, फर्स्ट ओनरमध्ये गाडी, प्युअर पेट्रोल आहे आणि सिटी यूज वगैरे एकदम बेस्ट ऑप्शन आहे. गाडीचं किलोमीटर फक्त पस्तीस हजार किलोमीटर चाललं आहे, with genuine company history record सगळं अवेलेबल आहे. दोन हजार बारापासून दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण टोटल हिस्ट्री अवेलेबल आहे गाडीची. गाडीची प्राइस आपण फक्त एक लाख पंच्याण्णव हजार रुपये कोट करतोय, त्यातही निगोशिएबल करू.
मित्रांनो, ज्यांना फीचर पाहिजे, लक्झरी फील पाहिजे, कम्फर्ट पाहिजे, परफॉर्मन्स पण पाहिजे, तर कियाची गाडी घेऊन आलेलो आहे. ते पण ड्युअल टोन मध्ये गाडी राहणार मित्रांनो. सुंदर अशी गाडी, पण रेट कमी पाहिजे आबेद सर.
कमी रेटमध्ये देणार आकाश भाऊ. दोन हजार एकवीसची किया सोनेट जी टी लाईन आहे गाडी, डिझेलमध्ये चाळीस हजार किलोमीटर जेन्युन चालली आहे, विथ रेकॉर्ड आहे सगळं अवेलेबल आहे गाडीचा आणि फर्स्ट ओनरमध्ये डिझेल, सर्वात टॉप एंड मॉडेल गाडी. आपण गाडी फक्त देणार दहा लाख आणि पंच्याहत्तर हजार रुपयाला. नवीन गाडीची किंमत आफ्टर जी एस टी सतरा लाख रुपये आकाश भाऊ.
क्या बात आहे. आपल्याला डिस्काउंट जवळपास किती लाखाचा मिळतोय?
सात ते साडेसात लाख रुपये आपण डिस्काउंट देणार आहे गाडीवर.
क्या बात आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा आणि गाडी घेऊन जा मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला आर्टिगा पाहिजे होती आणि ते पण सीएनजी, तर सुंदर अशी सीएनजी गाडी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी सेवन सीटर मध्ये. सर, याची किंमत काय राहणार?
ही चार लाख पंचेचाळीस हजार रुपये कोट करतोय आकाश भाऊ. दोन हजार तेराची सेकंड ओनरमध्ये सी एन जी गाडी आहे. गाडी चार लाख पंचेचाळीस हजार रुपये कोट करतोय, त्यातही निगोशिएबल करू.
मित्रांनो, लवकरात लवकर सेवन सीटर गाडीसाठी कॉल करा. मित्रांनो, यंगस्टरची पसंत मित्रांनो स्विफ्ट घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. रेड ब्युटी, सुंदर असा कलर राहणार आहे. डिझेल मध्ये गाडी आहे, स्पोर्टी लुक मध्ये आणि सुंदर असे अलॉय व्हील सुद्धा हिला.
ऑफर आम्हाला कमी पैशात पाहिजे ही गाडी.
कमी पैशात देणार सर, डिझेल गाडी देणार. दोन हजार सतराची स्विफ्ट डिझेल व्ही डी आहे गाडी. फर्स्ट ओनरमध्ये साठ हजार किलोमीटर जेन्युन चालली, विथ रेकॉर्ड आहे दोन हजार सतरापासून पंचवीसपर्यंतचा. आणि गाडीची प्राइस आपण पाच लाख नव्वद हजार रुपये कोट करतोय, त्यात नेगोशिएबल करू. गाडीला पूर्ण स्पोर्ट लुक केलेली आहे. गाडीला मॅगव्हील, अलॉय व्हील वगैरे, टायर वगैरे सगळे न्यू ब्रँड आहेत.
फक्त डिझेल टाकायची आणि चालवायचं काम आहे.
फक्त डिझेल टाकायचं आणि गाडी यूज करायची.
मित्रांनो, खूप खूप आभार तुमचे, लास्ट पर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ बघून नक्की तुम्हाला मजा आली असेल. सुंदर असा स्टॉक तुम्ही आज बघितला. तसंच आबेद सर, तुमचे पण धन्यवाद. सुंदर असा स्टॉक आमच्या ऑडियन्सला दाखवला तुम्ही, सुंदर अशी किंमत दिली. आणि यायला कुठं लागणार पब्लिकला?
यायला लागेल आपल्याला पुणे सातारा रोडला रांका ज्वेलर्सच्या अपोजिट ओम साई मोटर्स, स्वारगेट पासून एक दहा मिनिटाच्या अंतरावरती आपलं ऑफिस आहे. मी बेस्ट लोकेशनला आहे, सातारा रोडला रांका ज्वेलर्सच्या अपोजिट.
आणि ज्यांना कोणाला जर अडचण आली तर व्हॉट्सअपवर तुम्ही लोकेशन सेंड पण करू शकता किंवा कुठल्याही गाडीची जर डिटेल्स जर लागली तर व्हॉट्सअपला हेल्प करताल,
नक्की नक्की पाठवू आपल्याला. आपल्याला कॉल करा, आपण सगळी डिटेल्स वगैरे सगळं पाठवू.
फोटो वगैरे सगळं पाठवल्या जाईल.
हो हो.
तर मित्रांनो, तुम्हाला करायचं काय माहिती आहे, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सुंदर असा व्हिडिओ अगेन सांगतोय की लोकांना शेअर करा. तुमच्या नातेवाईकात ज्यांना कोणाला गाडी पाहिजे असेल किंवा ज्या गाडीचे डिटेल्स पाहिजे असेल तर नक्की ह्या व्हिडिओतर्फे हेल्प होईल तुम्हाला एक. तर मित्रांनो, अगेन सांगतोय, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथंच आम्ही थांबतो. धन्यवाद मित्रांनो.